बांगलादेशी व पाकिस्तानी नागरिकांना शोधून त्यांच्या देशात पाठवा. काश्मीर येथील पेहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर भारत सरकारने पाकिस्तानी नागरिकांना देश सोडण्यासाठी अठ्ठेचाळीस तासांचा कालावधी दिला आहे. याच अनुषंगाने आंबेगाव बुद्रुक, आंबेगाव खुर्द, जांभूळवाडी, कोळेवाडी, दत्तनगर आदी परिसरामध्ये बांगलादेशी व पाकिस्तानी नागरिक राहत असल्याची छुपी चर्चा नागरिकांमध्ये आहे. याच गोष्टीची दखल घेऊन भाजपाच्या वतीने आंबेगाव बुद्रुक पोलीस स्टेशन येथे निवेदन देण्यात आले असून या नागरिकांचा त्वरित शोध घेऊन त्यांना त्यांच्या देशात पाठवून द्यावे किंवा कठोरात कठोर शिक्षा द्यावी अशी मागणी भाजपाच्या वतीने करण्यात आली आहे. यावेळी भारतीय जनता पार्टी कामगार मोर्चाचे चिटणीस नितीन जांभळे पाटील, आंबेगाव खुर्दचे राष्ट्रपती पुरस्कार विजेते सरपंच अमर चिंधे, भाजपामध्ये हवेली सरचिटणीस मंगेश जाधव, भाजपा सदस्य अनंत माने, जनसेवा बँकेचे संचालक सचिन शिरोडे, गणेश हिंगे, हभाप सोमनाथ मोहिते, वैभव ढेकाणे आदींसह परिसरातील सुजाण नागरिक, देशभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जम्मू काश्मीरमध्ये पहलगाम येथे जो अमानुष हत्याकांड अतिरेक्यांच्या मार्फत झाला त्याचा प्रथम मी या ठिकाणी निषेध करतो. त्याचप्रमाणे जो पर्यटकावर हल्ला केला आणि सर्वसामान्य माणसांना त्यांनी अगदी जाती धर्म विचारून जो प्रकार केला, हत्याकांड केला, त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. त्याचप्रमाणे आमच्या या भागामध्ये मोठ्या प्रमाणात आंबेगाव कात्रज या भागामध्ये दक्षिण पुण्यामध्ये स्लम वस्ती, झोपडपट्टी वस्ती, त्याचप्रमाणे आगम मंदिर वगैरे शनीनगर या भागामध्ये मोठ्या प्रमाणात मुस्लिम बहुल लोक आहेत. परंतु तरी यांना सर्वांचं या ठिकाणी कोम्बिन ऑपरेशन करून या ठिकाणी असणारे बांगलादेशी किंवा पाकिस्तानी असतील तर त्यांना या ठिकाणी इथून डिपोर्ट करून त्यांच्या भागात पाठवावं असं यासाठी या ठिकाणी आम्ही निवेदन देत आहोत. तरीच त्याप्रमाणे जी काही मदत लागेल ते सर्व नागरिक म्हणून या ठिकाणी आम्ही त्यांच्याबरोबर पोलीस स्टेशनबरोबर आम्ही सहकार्य करून त्यांना मदत करून या ठिकाणी कोम्बिंग ऑपरेशनला मदत करू व अशा काही शक्ती असतील त्या इथनं काढून यापुढे इथेही काय घडू शकतं याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे सर्व नागरिकांना या माध्यमातून मी जागरूक राहा असं या या ठिकाणी आव्हान करतो. आपले शेजारी कोण आहे, भाडेकरी कोण आहे, त्यांचे या ठिकाणी तुम्ही पत्ते, आधार कार्ड सगळे चेक केले पाहिजे. नुसतं आपल्याला काही गरज नाही, शेजारच्याने ठेवलं असं म्हणण्यात काय अर्थ नाही आहे. त्यामुळं नागरिकांमध्ये जनजागृती व्हावी या माध्यमातून या ठिकाणी आम्ही या ठिकाणी पोस्टर्स वगैरे लावणार आहोत व या ठिकाणी पोलीस स्टेशनच्या माध्यमातून व शासनाच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही केंद्र शासन व राज्य शासनाला या ठिकाणी पाठपुरावा करणार आहोत व सर्व नागरिकांच्या वतीने या ठिकाणी आम्ही निवेदन देत आहोत.
माजी सरपंच, राष्ट्रपती पुरस्कार अमर शिंदे, भारतीय जनता पार्टीचा एक सभासद ह्या नात्यानं जम्मू काश्मीरमध्ये पहलगाममध्ये जे हत्याकांड घडवण्यात आले त्याचा प सर्वात प प्रथम मी निषेध करतो आणि आम्ही ह्या प्र पोलीस प्रशासनामार्फत ह्या भागातील आम्ही सर्वजण पोलीस प्रशासनाला निवेदन करतो आणि त्यांना पंतप्रधानांना, मुख्यमंत्र्यांना निवेदन त्यांच्यामार्फत पाठवण्यात येत येईल की ह्या भागामध्ये बांगलादेश तसेच प पाकिस्तानी काय नागरिक ह्या ठिकाणी राहतात ते आम्हाला माहीत नाही, पण पोलीस प्रशासनाने कोंबी ऑपरेशन करून ह्या ठिकाणी त्यांचा पत्ता शोधून त्यांना लवकरात लवकर त्यांच्या देशामध्ये पाठवावं असं मी पोलीस प्रशासनाला विनंती करतो.
नमस्कार, मी अनंत माने, आंबेगावचा भागाचा रहिवासी आहे. जम्मू काश्मीरमध्ये पाकिस्तानी अतिरेक्यांनी जो हल्ला केला आणि आमच्या सर्वसामान्य नागरिकांचे हत्याकांड घडवून आणलं की ज्या सर्वसामान्य नागरिकांचा कुठल्याही प्रसंगाशी किंवा कुठल्याही यांच्याशी काही देणं घेणं नसतानासुद्धा आमचे सर्वसामान्य नागरिकांचं पहलगाममध्ये हत्याकांड घडवून आणलं, त्याच्या निषेधार्थ आम्ही इथं पोलीस स्टेशनला एक आपल्या इथे आपल्या भागातील जी काय पाकिस्तानी आणि बांगलादेशी नागरिक आहेत त्यांनी आमच्यावर हल्ले करत राहावे आणि आम्ही प्रत्येक वेळेस उठायचं आणि श्रद्धांजली वाहूनच आम्ही आमचे कार्यक्रम संपवत राहायचे. तर आम्ही आमच्या देशाच्या पंतप्रधानांना किंवा गृहमंत्र्याला आम्ही असं निवेदन करत आहोत पोलीस स्टेशनच्या माध्यमातून की माझ्या देशामध्ये जी ही परप्रांतीय आहेत, बांगलादेशी असतील किंवा पाकिस्तानी असतील, ह्या सगळ्या हरामखोरांना यांची गचांडी पकडून त्यांच्या देशामध्ये एकतर डिपोर्ट करण्यात यावं अशी मी आंबेगावकरांच्या वतीनं किंवा इथल्या पंचक्रोशीच्या वतीनं मागणी करत आहोत. आणि आम्ही ह्या आंबेगाव पोलीस स्टेशनच्या माध्यमातून देशाच्या गृहमंत्र्याला आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला आम्ही एक निवेदन पाठवत आहोत. आणि हे पाकिस्तानचे इथली जी आलेली ही पिलावळ आहेत, हिरवी पिलावळं, इथून आमच्या गावातून हकालपट्टी करण्यात यावी अशी आम्ही मागणी करत आहोत. जय हिंद.